LOKMANGAL HIGHSCHOOLचा प्राथमिक विद्यालयातील हा जो स्नेहसंमेलन, स्नेहसंमेलन नाही, काय म्हणू सर, बालकुमार साहित्य संमेलन या निमित्तानं जो कार्यक्रम आयोजित केला होता, यामध्ये लहान मुलांचं खरोखर फारच कौतुक करणं अपेक्षित आहे. त्यांना ज्या प्रकारच्या सुविधा किंवा मार्गदर्शन अल्प प्रमाणात मिळून देखील त्यांनी जे या ठिकाणी त्यांचं प्रदर्शन केलेले ते खरोखरच काबिले तारीफ आहे. आणि अशाच वातावरणातून जी मुलं भविष्यामध्ये घडतात ते खरोखरच कौतुक करण्यासारखेच विद्यार्थी पुढे यामधून निर्माण होतात. कारण त्यांच्याकडं तसं पाहिलं तर कोणत्याही प्रकारची त्यांना जी सुविधा किंवा त्यांना ज्या ज्या वस्तूंची किंवा ज्या सुविधांची त्यांना जी गरज असते त्याचं प्रमाण खूप कमी असतं. तरी देखील त्यातून देखील त्यांनी त्या परिस्थितीवर मात करून या ठिकाणी त्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनातून, पालकांच्या मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांनी जे काय आपलं या ठिकाणी कलागुणांचं जे प्रदर्शन केले त्याचं कौतुक करावं तितकंच कमी आहे. आणि याच्यामध्ये विशेष करून मी बरेच लहान मुली प्रामुख्यानं पाहिल्या, त्याच्यामध्ये ते अवनी एक नावाची मुलगी आहे आणि ती तिची बहीण एक थोडीशी मला मोठी, त्यांचं खरोखरच सर त्या अशा विद्यार्थी नाहीत त्या की त्यांच्यावर जर पालकांनी किंवा शाळेने जर त्यांच्यावर लक्ष दिलं विशेष तर ती मुलगी पुढं खूप तुमच्या दूरदर्शनला देखील जाऊ शकते. कारण तिच्यामधला हावभाव आणि तिची जी कला कौशल्य तिचं खरोखर वाखाणण्याजोगं आहे सर. तिला आणि ती मनापासून म्हणजे तिची आवड जी आहे ती खूप वाखाणण्याजोगी आहे. आणि असेच विद्यार्थी याच्यामध्ये तिला बघून पार्टिसिपेट करणं ही एक मुलगी आहे बघा, तिचं मला नाव माहित नाही, अशा बऱ्याच मुली आहेत म्हणजे खरोखर कौतुक करण्यासारख्या मुली आहेत सर. एक अवनी आहे, ही मुलगी आहे, ही आणि ही एक दुसरी बहीण आहे, ही एक मुलगी आहे, अशी बरीच मुलं मी चानाक्षी मुली पाहिल्या सर. म्हणजे खरोखर म्हणजे ह्या मुलींना जर मार्गदर्शन केलं आणि यांना त्या पद्धतीने जर सपोर्ट दिला तर ह्या मुली खरोखरच दूरदर्शनवरच्या जे कार्यक्रम आहेत सर, डान्स इंडिया डान्स कार्यक्रम आहे आणि दुसरे दोन कार्यक्रम आहेत, तिची नावं विसरलो, त्या कार्यक्रमामध्ये ह्या मुली 100% यशस्वीरित्या सर नाव घेतील, आपल्या शाळेचं नाव, जिल्ह्याचं, तालुक्याचं नाव करतील सर या मुली. 3-4 मुली आहेत, अजून मुली आहेत त्यामध्ये, त्यांना त्या पद्धतीचं जर मार्गदर्शन मिळालं तर त्या मुली शाळेचं आणि त्यांच्या वैयक्तिक आणि सर्वांचं त्यांचं मी खरोखर कौतुक करतो सर. आणि अशा पद्धतीनं विद्यार्थी एक दोन जरी नॅशनल लेवलला म्हणजे राष्ट्रीय स्तरावर जरी विद्यार्थी जर तिथं समजले तर त्यांच्यामधून जो स्कोप निर्माण होतो, तर त्यांच्यापासून जी प्रेरणा निर्माण होते तर इतर विद्यार्थी, कारण एका डान्सच्या याच्यामध्ये बघितलं त्या मुलगी त्यांना गाईडलाईन करत होती की तू ह्या बाजूला ये, अशा पद्धतीने कर, म्हणजे ते त्यांचं जे मॅनेजमेंट, आपसमधलं मॅनेजमेंट ते वाखाणण्याजोगं आहे. त्यांच्यामध्ये जे मॅनेजमेंट आहे ते स्वतःला प्रिपेअर करून करतात. मग त्या पद्धतीने जर त्यांना तसं जर ट्रीटमेंट किंवा मार्गदर्शन मिळालं तर ते खरोखरच कौतुक त्यांचं अगदी फार मोठ्या प्रमाणात होईल. आणि अशा पद्धतीनं जो कार्यक्रम आपण शाळेमध्ये घेतला जातो यामधून भविष्यामध्ये देखील हुशार आणि चाणाक्ष विद्यार्थी आपल्या समाजाला शालेय क्रीडा स्पर्धाच्या माध्यमातून असेल, या आपला जो आज ह्याचा कार्यक्रम झाला आपला, याच्यामधून देखील असे विद्यार्थी पुढे तयार होतात आणि त्याचं श्रेय शाळेतील खरोखर तर लहान मुलांना जे हे दिलं जातं, त्यांच्याकडून ते करून घेतलं जातं, त्या शिक्षकांना देखील खूप खूप त्यांचं अभिनंदन, कारण ते त्यांना तयार करणं, त्यांच्या भावनांची कदर लक्षात घेऊन किंवा त्यांचं वयामानाचं जे कौशल्य लक्षात घेऊन त्यांना ते कौशल्य त्यांच्यामध्ये देणं हे फार फार कष्टाची गोष्ट आहे. परंतु ते बॉन्डिंग विद्यार्थ्यांच्यामध्ये दिसून आलं आणि विद्यार्थ्यांनी ते या ठिकाणी सादर केलं. त्यामुळं सर्व शिक्षकांचं देखील या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि शेवटी LOKMANGAL HIGHSCHOOLचे संस्थापक श्री सूर्य चिटणीस साहेब यांचं देखील याच्यामध्ये खूप मोलाचा वाटा आहे, कारण त्यांना सामाजिक बांधिलकी ते पूर्वीपासूनच जोपासत आहेत. त्यामधून त्यांचे शालेयमधले जे कार्यक्रम आहेत, जसे क्रीडा असतील, कलाकौशल्य असतील आणि इतर देखील तुमच्या अखिल भारतीय मराठी तुमच्या कार्यक्रमामध्ये देखील त्यांचे विद्यार्थी जातात. त्यामुळे मुलांना ते पुढे नेण्याचे प्रामाणिक प्रयत्न करतात आणि थोडंसं याच्यामध्ये पालकांनी देखील याच्यामध्ये लक्ष देऊन आणि विद्यार्थ्यांनी हुशारीने भाग घेऊन आपल्या कौशल्याला किंवा आपल्या कलागुणांना न्याय द्यावं आणि हे ते व्यासपीठ या ठिकाणी आहे त्याचा सर्वांनी फायदा घ्यावा अशी मी विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.